Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत तालुका क्रीडा अधिकारी म्हणून निवड झालेले सचिन रणदिवे आणि महानगरपालिकेच्या शिक्षकपदी निवड झालेले हनुमंत रणदिवे या दोघा रणदिवे बंधूंचा चतराचे जिल्हाधिकारी रमेश घोलप यांच्या हस्ते आयोजित केलेल्या कौटुंबिक सन्मान सोहळ्यात सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना चतराचे जिल्हाधिकारी रमेश घोलप म्हणाले की, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना ठराविक कालावधीत यश नाही मिळाले तर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांकडे प्लॅन बी तयार असणे आवश्यक आहे. जिद्द, चिकाटी, परिश्रम आणि संपूर्णपणे फोकस केला तरच स्पर्धा परीक्षेत यश मिळते. अभ्यास करत असताना फक्त लढून पण चालत नाही, तर यश मिळवावेच लागते, तरच कुठेतरी कष्ट केल्याचं समाधान मिळतं, असेही ते म्हणाले. याप्रसंगी सचिन रणदिवे, हनुमंत रणदिवे यांच्या आईवडिलांचाही जिल्हाधिकारी रमेश घोलप यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. याप्रसंगी मुख्याधिकारी अजिंक्य रणदिवे, येस news मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे, लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजचे संपादक प्राध्यापक रमेश शिरसट, प्राचार्य दीपक गुंडसर, उपप्राचार्य धोत्रे सर, माजी उपशिक्षण अधिकारी नलवडे साहेब, ग्रंथालय विभागाचे प्रशांत लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त करत अभिनंदन केले, तर हनुमंत रणदिवे व सचिन रणदिवे यांच्या यशाबद्दल सन्मानही केला. यावेळी दीपक सुरवसे, डॉक्टर बालाजी माने, गुरसाळ्याचे वीट उद्योजक चंद्रकांत बेडगे, नागेश घोलप, विशाल घोलप, दिनेश घोलप, विठ्ठल लोकरेसह घोलप, सुरवसे, बेडगे, रणदिवे, शिरसट परिवारासह आप्तेष्ट उपस्थित होते. या कौटुंबिक सन्मान सोहळ्याचे आयोजन उमेद प्रतिष्ठानचे उमेश घोलप यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल चेपडे यांनी केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.